जाऊ कर हा हा चालते चालते जाऊ जाऊ चौकात जाऊ बर का हो, हो। पोचल्यावर फोन करा हा जातो मामा हो मामा चौकात जावा पोचला फोन लावा घरी जा मामा मामा चौकात जावा बर का हा गाड्या बघ रस्त्याने बसला फोन करा हो करतो फोन करतो आ, जाव आ, तु, तु जा जाव फोन आ? हा चौकात जावा हा जातो घरी मी तू तू घरी चौकात जावा हो हो मामा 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 मामावका चौकात जावा अरे जातो हा फोन तू घरी जा हा तू का पुलतो एवढे लांब लांब बरोबर जा घरी हा हा ना इकडे इकडे काय मामा पैसे नको मामा अर धर नकावा अरे यात्रा आहे माझ्या आता लक्षात आले बरं बरं हां चालते घरी जा जा